Good morning sir.
तर आज आपण बुद्धिमत्ता याचं एक चांगले प्रश्न जे हमखास येतात ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघा, मा स क से ज ब या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील अनुक्रमे कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून खर्च या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तयार होईल?
हो सर.
येते का काही लक्षात?
नाही येत सर.
तर बघा, त्याला पर्याय दिले चौथे दुसरे, तिसरे दुसरे, पहिले पाचवे आणि दुसरे. तर मा स क से ज ब या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील सगळ्यात अगोदर आपल्याला या शब्दाचा या अर्थपूर्ण शब्द तयार करावा लागेल, बरोबर नाही?
हो सर. हो सर.
तर स्पष्टीकरणामध्ये बघू, सर्वप्रथम एक अर्थपूर्ण शब्द तयार करू. तर अर्थपूर्ण शब्द तयार काय होईल? स
समाज
ज
समाज सेवक.
समाज, अर्थपूर्ण शब्द तयार झाला.
सेवक.
ठीक आहे, आता काय विचारलंय?
हो सर.
या अक्षरापासून खर्च या शब्दाचा विरुद्ध विरुद्धार्थी शब्द तयार होईल. आता या शब्दामध्ये खर्च या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तयार होईल असा या ठिकाणी लपलेला आहे, ते आपल्याला शोधायचं आहे, बरोबर आहे?
हो सर.
शोधा म्हणजे काय?
सापडे.
मग आपल्याला शोधायचं आहे. क्रमांक देऊ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर या शब्दाच्या याच्यामध्ये कोणत्या क्रमांकामध्ये ते विरुद्धार्थी शब्द लपलेला आहे बघा बरं. खर्च या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द
जमा. जमा.
ज आणि जमा.
मा.
जमा हे कोणत्या क्रमांकावर आहे?
दुसऱ्या तिसऱ्या.
म्हणजे पर्याय कोणता?
दुसरा. दुसरा.
दुसरा. तिसरे आणि दुसरे, तिसरे आणि दुसरे.
दुसरे.
जमा या शब्द, खर्च या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता तयार होतो?
जमा.
जमा. म्हणजेच पर्याय तिसरे आणि दुसरे. ओके, आलं लक्षात?
हो सर.